सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.
अध्यक्ष महोदय, काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत. हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे, पण ती कुत्री ज्या माणसाला जातं त्यांच्यावर प्रेम नाही. आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही. अध्यक्ष महोदय, मी आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्र्यांना सांगतो, ही सगळी कुत्री त्या प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा, त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते.
चला, प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं, 2 मिनिटं जरा सभागृहाने शांतता घ्या. अध्यक्ष महोदय, माझ्या शहरामध्ये 2025 एप्रिल जून मध्ये 8,000 लोकांना कुत्रे चावले. पुण्यात 3 वर्षात 1 लाखाहून अधिक लोकांना कुत्रे चावले.
प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2 प्रश्न असे राहतील. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण आदेश देणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, आपण या संदर्भामध्ये जे पण प्राणी मित्र म्हणून या राज्यात देशात वावरतात त्यांना बोलून या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करणार का?
मी आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो की माननीय आपले नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी आणि आमच्या राज्यमंत्री हे जॉईंटली अधिवेशन संपण्यापूर्वी या सर्व विषयाची बैठक घेण्याची विनंती मी त्यांना करीन.
चला, ठीक आहे.